नमस्कार हो पब्लिक. आज सकाळी आंघोळ पण केलं बघा, त्याला वेळ झालतो बघा. तेवढ्यात एक मित्राला बघा, त्याचा आज वाढदिवस होता बघा. त्याला वाढदिवस पार्टी मागितलं हो, त्यांनी काय म्हणा बघा की जरा. वाढदिवस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
वाढदिवस तर पार्टी बिर्टी आहे का नाही मग?
नाही, पैसेच नाही ती पार्टी
काय बरं, जाऊ दे म्हणून निघलो बघा साईच्या घरी. आता काय काम आहे आपल्याला? आता तर कॉलेज बी सुट्टी येते, घरापासून बोलवते म्हणून साईच्या घरात जाऊन थोडंसं टाइमपासच होत आहे म्हणून चला बा तिकडंच. गेलो बघा त्या घरापाशी. आज तर तिने दरवाजा लावून बसलो होता बघा आणि तिने दिसत बी नव्हतं बघा. का अंधारामध्ये काय दिसत बी नव्हतं तिने. मग मोबाईलला टॉर्च लावला बघा, नंतर दिसला बघा तिने. काय नाही बघा, रोजच्या रील बघत बसलं तर बघा, काय लाज नाही आला. इकडे कुमारबाई काय करायला बघा, म्हणजे बिग बॉस बघत बसलं तर बघा. इथं गेम बिम खेळून ना निवांत बसलो होता बघा. तेवढ्यात साईचे अंगातले किडे बाहेर आले ते बघा. कसा करायला बघा तिने जरा.
माफियास कदे जेल कदे बेल लागे माफिया.
इकडं कुमारबाईला शायरी म्हण म्हणजे इकडं साया मारता बघा शायरी. कसला अंगातलं किडे काय मग त्याला. नाही बघा कुमारबाई, एक शायरी म्हण कुमारबाई.
फुल आहे.
इकडं साया शायरी बी पूर्ण म्हणत नव्हता बघा. जाऊ दे म्हणून मी तिथनं निघलो बघा. खूप उशीर झालं. मग आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि फॉलो करून टाका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.